रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. 2-3 दिवसापूर्वी ज्ञानेश महाजन नावाच्या व्यक्तीने प्रभू रामावरती, सकल हिंदू धर्माचं आराध्य दैवत असणारा प्रभू रामचंद्र यांच्यावरती वाईट वक्तव्य केलं. ते भगवान नाही, ते देव नाही म्हणून असं सांगितलं. त्यांच्यावरती काही आरोप घेतले. त्या महाजनांना मला, महारावांना मला सांगायचं, अरे बाबा तू तरी कुठला शुद्ध आहे रे? तू आमच्या प्रभू रामावरती, श्री स्वामी समर्थांवरती आरोप घेतो, तू शुद्ध आहे का? तू तुझा कधी विचार केला का? तू प्रभू रामावरती आरोप घेण्याच्या पूर्वी एखाद्या रामायणाचा अभ्यास केला का? कुठल्या ग्रंथाचा अभ्यास केला का? तुझा काय अभ्यास आहे? तू का बोलतो? कशाच्या आधारावर बोलतो की रामचंद्रांनी सीतेला वनात सोडलं, सीते गरोदर असताना तिला सोडून दिलं? कशाच्या आधारावरती बोलतो तो? तू कधी कुणाचं श्रवण केलं का? तू कधी श्रवण केलं, कधी चिंतन केलं तर का बोलतोस असं? अरे बाबा, कोण आहेत प्रभू रामचंद्र तुला माहीत आहे का? की जगद्गुरु तुकोबारायांनी, सकल साधू संतांनी त्या रामाचं किती वर्णन केलं, तू कधी ऐकलं का? झाले रामराज्य काय उणे आम्हाशी, धरणी धरी पिके गाई ओळल्या म्हशी, राम वेळोवेळा आम्ही गावोविये, दळीता कांडिता जेविता गे बाईये. किती वर्णन केलं, किती वर्णन केलं, तू कधी हे ऐकलं, वाचलंस? अरे बाबा, त्या रामप्रभूचं नुसतं नाव जर घेतलं तरीही तू आनंदाच्या पदवीवर बसशील असे तुकोबाराय सांगतात. राम म्हणता रामाची होईजे, पदी वैसुनी पदवी घ्यायचे, ऐशे वचनी सुख आहे, पण त्याच्यासाठी तुझ्यासारखे नालायक लोक लागत नाही रे. विश्वास लागतो, विश्वास. प्रभूवरती विश्वास ठेवावा लागतो. विश्वास ठेवल्याच्या नंतर आनंद प्राप्त होतो. अरे किती नुसतं रामप्रभूचं नाम जर घेतलं तर माणसाच्या अंतःकरणातील काम, क्रोध इत्यादी विकार नष्ट होऊन जातात. राम म्हणता काम क्रोधाचे दहन, होय अभिमान देशदळी. असं इतकं श्रेष्ठ असणारं प्रभू रामचंद्रांचं नाम आणि तू त्या प्रभू रामावरती आरोप घेतोस नालायका. तुकोबारायांना कीव येते आणि तुकोबाराय म्हणतात, बाबा अरे या कलियुगामध्ये भगवंताचं कोणी राम नामस्मरण करत नाही, भगवंताचं नाम घेत नाही, म्हणून तुकोबाराय त्यांच्याविषयी खेद करतात. म्हणता राम राम तुझ्या बाचे काय वेचे. अरे बाबा, तुला राम राम म्हणण्यासाठी तुझ्या बापांचा काही खर्च होतो का? तू नाम तर घेतच नाही भगवंताचं आमच्या, पण त्यांच्यावरती तू टीका करतोस. तुकोबाराय सांगतात, बाबा त्यांना त्यांनी जन्म दिला, अशी व्यक्ती जी आहेत ते भगवान प्रभूला नाव ठेवतात, त्यांच्यावरती आरोप करतात, तर ते मनुष्याच्या पोटाला जन्माला आले नसून त्यांचे माता पिता हे गाढव आहेत, गाढव. तुका म्हणे आयशा जीवा काय करू आता, राम राम न म्हणे त्याचा गाढव माता पिता. त्याचे आई वडील मनुष्य नसून गाढव आहेत, गाढव.
आणि तू जे आरोप करतोय त्या आरोपाचं जर तुला सरळ जर उत्तर सांगायचं झालं तर तू तर काही शास्त्र शिकलेला नाही. तुला शास्त्राचं जर उत्तर दिलं तर तुला ते कळणार नाही. म्हणून तुला तुझ्या भाषेत जर उत्तर द्यायचं झालं तर तू ऐक. रामप्रभू हे केवळ देव नाही, ते एक राजासुद्धा आहे. तुला राजाचे काय कायदे असतात, राजाला कोणते नियम पाळावे लागतात माहीत आहे का तुला? कधी अभ्यास केला तू? राजाला कोणती नीती पाळावं लागतात, कोणते नियम पाळावे लागतात, कधी अभ्यास केला याचा? कधी याच्यावर विचार केला तू? तर ऐक, मी सांगतो तुला आज. राजाचा जर पहिला जर कोणता जर नियम असेल, त्याने पहिला जर काय विचार करावा लागत असेल त्याला, तर त्याने प्रजेचा विचार करावा. आणि ज्या वेळेस प्रजेला सीता ही राणी म्हणून मान्य नव्हती, त्यामुळे राजाला प्रजेसाठी, प्रजेचं हित व्हावं, प्रजेचं कल्याण व्हावं, प्रजेचं चांगलं व्हावं म्हणून सीता मातेला त्याग करावा लागला. मूर्खा, तुला हे कधी कळणार? आताचे राजे लोकांचं सोडून दे, आताचे राजे लोकांना स्वतःची बायको मुलं प्रिय असतात, पण रामप्रभू हे श्रेष्ठ राजा होतात. शास्त्रांनी जी राजाला आज्ञा घालून दिली त्या आज्ञेचं पालन करणारे होते. हे तुला कधी कळणार? प्रजा सुखी व्हावी, प्रजाला दुःख होऊ नये म्हणून त्यांनी आपल्या सीतामातेचा त्याग केला. हे तुला एक उत्तर सांगतो. आणि दुसरं जर उत्तर सांगायचं झालं तर प्रभू रामचंद्रांचं जीवन चरित्र हे त्यांच्या मनावर नव्हतं. कसं जगायचं, कसं वागायचं हे त्यांच्या मनावर नव्हतं. मग त्याच्यापूर्वीच त्यांना काय करायचं, काय कर्म करणार आहेत, कुठं जाऊन काय काय करायचं हे अगोदर एका ग्रंथात लिहून ठेवलं. तो ते ग्रंथ वाचला कधी? त्याला वाल्मिकी रामायण म्हणतात. वाल्मिक ऋषीने जे लिहिलेला ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये त्यांनी लिहून ठेवलं रामाने काय करायचं, काय आचार करायचा, काय विचार करायचा, हे त्यांचं म्हणायचं नव्हतं. तुला प्रमाण सांगतो. बोलीला वाल्मिक तैसेची करीन, वर्तुनी दावीन नामा म्हणे. नामदेवराय सांगतात नामदेवरायांच्या गाथ्यामध्ये की बाबा वाल्मिक ऋषीने त्यांना सांगितलं तशाप्रमाणे त्यांनी वर्तन केलं, त्यामुळे त्यांना त्याग करावा लागला. हे एक त्याचं एक कारण असू शकतं. अनेक तुला कारणं सांगतो मी. तुला जर कारणच पाहिजे असेल तर तू इथे पंढरपूरमध्ये ये, पंढरपूरमध्ये मी असतो, तुला रामायणानुसार सर्व पुरावे देतो. अरे बाबा, तुला परत एक मला प्रश्न विचारायचा आहे तुला. तू हिंदू धर्मावरच का बोलतो? तुला इतर धर्म बोलायला दिसत नाही? इतर धर्मावरती तुझं कधी तोंड उघडत नाही? तू हिंदू धर्मावरतीच का बोलतो? आणि या नेत्यांना सुद्धा सांगतो मी, ज्या वेळेस आमचे परमपूज्य गुरुवर्य महंत रामगिरी महाराज इस्लाम धर्माबद्दल बोलले त्यावेळेस तुम्हाला फार पुळका आला त्यांच्यावाला की इतरांच्या धर्माबद्दल कोणी वाईट बोलू नये, इतरांच्या देवांचा अपमान करू नये, इतरांच्या श्रद्धेचा भंग करू नये. आणि ज्या वेळेस आमच्या रामावरती, आमच्या देवी देवतांवरती असे इतर छपरी लोक बोलण्यासाठी येतात तेव्हा तुम्ही झोपता का रे? तुम्ही का बोलत नाही त्यांच्याबद्दल? तुम्ही त्यांच्याबद्दलही बोलायला पाहिजे. तुम्ही महाराष्ट्राचं राज्य करता, तुम्हाला आम्ही निवडून याच्यासाठी दिलं का की तुम्ही आमच्याच नुकसान करावं, आमच्या देवाधर्मावरती बोलावं, याच्यासाठी तुम्हाला निवडून देतो का आम्ही?
आणि तो वाकड्या तोंडाचा शरद पवार तो तिथं ऐकतोय, तो त्याच्याकडे बघून हसतोय, त्याला बोलता येत नाही का? अरे थांब, तू का बोलतो हिंदू धर्मावरती, का बोलतो रामावरती, का बोलतो श्री स्वामी समर्थांवरती, असं बोलता येत नाही तिथं त्याला. तो कोणता एक शाहू महाराज आहे म्हणा, तो एक तिथं तो बसून ऐकत होता, याला बोलता येत नाही का? हे का त्याचं श्रवण करतात, काय ऐकतात? हे केवळ इतर धर्मांच्या मतासाठी करतात. त्यामुळे अशा लोकांच्या मी जाहीर निषेध करतो आणि त्याला पुन्हा पुन्हा एकदा सांगतो की तू प्रभू रामावरती, श्री स्वामी समर्थांवरती असं वाईट बोलू नको. हे आमचं आराध्य दैवत आहेत, ते आमचं श्रद्धास्थान आहेत. अरे तुला माहीत आहे का वारकरी संप्रदाय आमचा? वारकरी संप्रदायामध्ये प्रभू रामाचं नाव घेतल्याशिवाय कोणतंही भजन कीर्तन चालू होत नाही. कीर्तन चालू करायचं असेल, भजन चालू करायचं असेल, हरिपाठ म्हणायचं असेल, काहीही करायचं असले कर्म, तर आम्ही प्रथम रामाचं नाव घेत असतो. रामाचं नाव घेतल्याशिवाय आमचं कुठलंही कार्य चालू होत नाही. आणि तो त्या प्रभू रामावरती बोलतो, जरा विचार कर. आणि सकल हिंदू धर्मांना मी सांगतो, हिंदू धर्मातील लोकांना सांगतो, अरे बाबांनो तुम्ही आता तरी जागे व्हा. कवर झोपीत राहायचं आपल्याला? आपल्या धर्मावरती कोणीही उठणार, कोणीही बोलणार आणि आपण नुसतं गप्प बसून ऐकायचं. कुठपर्यंत शांती आपल्यावाली? आता सर्वांनी जागे व्हायचं आणि यांचा जाहीर निषेध करायचा आणि यांना तिथं दिसून तिथं ठोकायचं. काय करायचं बघता येईल पुढे, पुढची पुढं. त्यामुळे सर्वांनी जागे व्हा आणि प्रत्येकाने विचार करा आणि आपल्या हिंदू धर्मावरती परत असं कोणी बोलू नये असे सर्वांना मी सांगतो आणि मी आता या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.